राज्याचे मुख्यमंत्र्यांचे महत्वाकांक्षी अभियान मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान राज्यभरात राबवलं जात आहे. या अभियानाच्या माध्यमातून विशेष बक्षीस देखील देण्यात येणार आहे. चोपडा तालुक्यातील एकशे अडतीस जिल्हा परिषदेच्या शाळा आणि एकशे दहा खासगी शाळा असे दोनशे अठ्ठेचाळीस शाळांनी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सहभाग घेतलेला आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान आहे हे आपल्या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. तसंच शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे अभियान सुरू आहे. या अभियानामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा तसेच खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा या दोघांनाही पारितोषिकं मिळणार आहेत. पूर्ण शालेय ज्या गोष्टी आहेत त्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ज्या गोष्टी शाळेच्या शालेय व्यवस्थापन, क्रीडा साहित्य, शाळेचे अध्यापन, अध्ययन अध्यापन, वाचन लेखन प्रकल्प, वेगवेगळे जे उपक्रम शाळा राबवतात त्या संदर्भात त्या ठिकाणी मूल्यांकन होणार आहे. तर अतिशय मुख्यमंत्र्यांचा अतिशय महत्त्वाकांक्षी असा उपक्रम आहे. याला आपल्या तालुक्याने देखील या उपक्रमामध्ये अतिशय हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये जवळपास एकशे अडतीस जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आणि एकशे दहा संस्थेच्या शाळा आहेत. या सगळ्यांनी या ठिकाणी या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवण्याचं आवाहन आपण केलेलं आहे आणि त्यासाठी आपण सर्व मुख्याध्यापकांच्या सभा या घेतलेल्या आहेत.